तर बघा, आता शिदोरी बांधायचं काम चालू आहे आणि जेवण वगैरे सगळ्यांची झाली. आता वाजले संध्याकाळचे 8:30 आणि इकडे बघा सगळे बसले. तर शिदोरी असं बांधायचं काम चालू आहे. पहिला ह्यांना दिला बाबा. पिवडे पिवडे तर टपूनच होते. मेन माणसं आहे तर.
ही राहू देऊ का असं?
हा.
ह्याच्यात बी
कुठे कुठे दाजी कुठे?
लाडूच आहे ना?
तर कशी दाखवती? बघ पडली. तर ती देव माणूस बघ कसा बसलाय.
कशी?
तिला शांत आहे. तीस किती बांधायचे असतात? आव हा हा. काय ती? काय ती? तर कशी करते या?
तिळाचं पण 35 आहेत.
ही काय?
एक बालुशाही टाकली का?
बालुशाही आहे ते.
पान सुपारी, पान सुपारी.
तर इथं हळदी कुंकाच्या पुड्या, सुपारी, ती काय आहे?
ती बॉक्स आहे ना मग पूजा, त्याच्यातलं दोन चार येत नाही तर फ्रीज मध्ये ठेव, बाकीचं लेकरांना खायला मग.
पिवड्याचं कसं चालू या?
आता तर खाते.
द्या की सगळ्यांना द्या.
नाही काय होत.
काय नाही होत. नाही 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 नाही, नको नको मला. 8:30 वाजले, 8:30. हा.
ए, त्याच्यातला आता हात नका घालू. त्यात हात नका घालू.
ते खातान का मामी? दोन दोन दिल्यात त्यांना.
दोन दोन. ए, मामीचं नको घेऊ आता. हा, मी ह्याला
त्याच्यातलं काढलंय का गं? काढलंय का हळदी कुंकू?
ह्याच्यातला
नाही नाही, हे हाय असं पुढे येतं.
काढून दिले तसं ठेवलंय.
म्हणजे त्याच्यातलं काढलंय का?
नाही ग. ते काय करतोय रे तिकडं?
तुळजापूरवरून आणले ग तसं. मग तीच विचारते काढलंय का पंचपाळा?
नाही, मी नाही काय तुमच्या सासूबाईंनी काय केलं?
थोडं थोडं काढा की पंचपाळा.
त्या म्हणल्या
नाही.
आता बघा, आता हे आपण जाणार इथं बारामतीला आणि ह्यांनी जाणार इथं जीवरवाडीला शिदुरी घेऊन, आहे ना? उद्या संक्रांत आहे.
झालं बरोबर.
बांधू का काढायचं?
हा त्या काढते थोडं.
बरं काढ पण
<laughs>
अरे अरे, पान नको ओरडू हे.
ते पुढे
केल्यात की.
पुढे
होय, घेऊन दाखव की. का?
हा, एक. तुला दिला का?
होय.
त्याला का दिलं नाही?
माणसं तू घ्यायचं असं घे की म्हणतात पप्पा.
ए, तुला खायचं का?
ती म्हणतात तिथं कसला दिसतोय. ती म्हणतात नाव घेऊ का? अहो, ती म्हणतात नाव घेऊ का? नाव घेऊ का म्हणतात. मामी, ओ मामी, मामी, नाव घ्या, नाव घ्या, नाव घ्या.
सांग की मग नाव घ्यायला.
हा, नाव घ्या.
धरा.
थांबा की, आठवू द्या.
थांबा, काहीतरी आहे, थांब.
हाय हाय, काहीतरी आहे, थांबा.
बांधा किती आठ उचतो. धरा पीस पण ह्याच्यावर टाकायचं.
आ, बांधता बांधता घेत असतोय.
हो, धरा.
कशी करते मामी, आठवतंय का?
नाही.
आ, म्हण. अक्षर.
मी पाच नाव पाठी केलं.
अयो.
त्यातलं एक पण ध्यानात नाही. ताईचं ना, ताईचं नाव मला लय आवडलं. ताई, सांगावं. सांगा की. घ्या की.
नाही, ते ती घेणार आहेत.
घ्या की.
कोणचं?
आता ताईंनी सांगितलं.
नाही, तेही घेणार आहेत ना.
ती जुक्या, ही यांची नावं झाली.
मामी, आठवतंय का?
आज झाला.
मोबाईल मध्ये नाव सांगायचं बघून.
मामी, तुम्ही घ्या, नाव घ्या.
ताईंना लगेच. नाव मला नाही की येत.
घ्या.
नाही येत मला.
काय आवं, देवाच नाव घेत असत. होय, नाही, आता घ्या.
नाव नाही येत मला.
म्हणा. आ मामी, नाव घ्या की. हा.
ते बांधतात.
कबर नाव होय, नाव होय करतात.
रुसलेली राणी घे आपलं. रुसलेल्या राणी.
तिला नाही आहे, तिला नाही.
राधिकाला राधा राणा गेल्या काही नाही, नाव बघतात.
का ताई?
पिऊला लय हसाय आलं.
हा?
पेपर, पेपर बघ ना.
तीच की त्याच्या ध्यानात आलं. अ ताई, पेपर आहे का?
मामीला काय नाव घावा नाही.
ताई.
तिथं आतमध्ये, आतमध्ये गाडीवर.
होय, त्याला थांबा, मी पेपर आहे.
नाव होतंय का मामी?
नाव नाही हुडकत मी.
मग कवा घ्यायचं इथं? कवा घ्यायचं इथं?
अक्षर आठवण नाही म्हणलं, बघा ह्यात आहे का.
मग उद्या आपण घेऊ, त्यात एक अक्षर टाक.
नाव कोणचं आहे सांग मी असं.
ते होय? गळ्यात मोत्याची माळ, सोन्याचं काहीतरी त्यात एक अक्षर आहे.
झालं झालं, संपलं, जाऊ द्या.
माळ.
हाय, संस्कृतीतच नाव आहे, पण ते मी लिहिलं होतं त्या दिवशी.
लिहिलं वय.
लाडू.
ती हाय बा, काळं लाल मणी तोडलं, काळं मणी जोडलं ना, यांच्यासाठी आई वडील सोडलं.
ती नाही, ती नव, दुसरं.
आपल्या लेकरांनी लाडू तो तिथं एक इथे एक टाकला.
टक टाकला. हा, घ्या नाव.
सगळं सगळं बांधलं.
नाव घ्या.
काय राहिलंय का?
नाव घ्या.
घे की आधी.
नाही नाही, तुमच्यापासून सुरुवात. नाव घ्या.
स्नेहल.
हा, घ्या की, घ्या की.
घेतलं की स्नेहल म्हणून.
नाही, नाव.
शंभू, नाव घेतलं बरं का स्नेहल म्हणून.
उखाण्यात.
केलं ह्यांनी.
उखाण्यात नावच घेतलं स्नेहल म्हणून.
घ्या की, घ्या की पटकन.
घेतलंय.
मावशी, सगळं आहे का?
मोबाईल मध्ये.
मम्मीने सांगितलं, घ्या की.
काय?
मम्मीने पाठवलेलं.
ताई, सांगा.
नाही तर ती राधा कृष्णाचं आहे की कोणतरी.
नाही, ती वेगळी.
हृदयात ती घ्या की.
बस का?
काय, कृष्णाला बघून राधा हसली.
मोठ्यानी.
महादेवाच्या पिंडाखाली नाव ते नाव घेते, आयुष्य मागते जास्त म्हण.
ए मम्मी. हा मामी, म्हणा.
देवाचं नाव घ्या तुमच्या.
नाही.
नाही, मामीला अजून एकदा सांग, अजून एकदा सांग.
सगळ्यात शांत पोरगा त्याच्या बाहेर.
हा, घ्यावा लागतो.
माझ्यापेक्षा जास्त असं म्हण.
नाही नाही नाही, ते डोक्यातच बसलं नाही मामींच्या.
नाव माहिती ना सगळ्यांना माझ्या नवऱ्याचं.
नवऱ्यांचं आम्हाला नाही माहिती. नाही ना, मला बी नाही माहिती. काय?
आणि पांडुरंग बनसोडे, तुझ्या आईचं काय नाव आहे?
काय, जाऊ दे आजीला.
गुलाबाचं फुल खिडकीच्या हवेला आणि पोपळजकरांनी कन्या दिली विश्वनाथ यांच्या शेवेला.
ओयो, वा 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 वा.
त्यांनी नाव
खिडकीच्या हवेला आणि पोपळजकरांनीच कन्या दिली पांडुरंगाच्या शेवेला.
पांडुरंगाच्या सेवेला. ते काय बाण हाणते काय? हा, आपकी बारी.
संक्रांतीच आहे ना.
नाही नाही नाव ही.
सफेद करंजी साखर
आलं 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 आलं.
जोडते का ते एक अक्षर.
हा.
गळ्यात मोत्याची माळ, सोन्याचा साज, सोमनाथ रावांचं नाव घेते, संक्रांतीचा सण आहे, शिदोरी बांधते.
गडबडू नको, घाबरती कशाला तू?
लिंबाचा सरबत, सोमनाथ रावांचं करबत.
अयो!
तसं नाही, काचेच्या ग्लासात गुलाबी सरबत, सोमनाशिवाय मला नाही करमत.
आय शाबास.
नाही का मावशी?
बघ ही लाबरा कशा वाढते. आता चला, ब्लॉगला एंड करते. एक नाव ऐकून ह्यांचं नाव घ्या. नाव घ्या.
सागर आहे. सागर, तुझी शिदोरी सोडली का? कोणाची? तुझी? होय, हो, हा, कोण?
आई, नाव घ्या की पटकन.
हा, थांबते, मामी नाव घे.
नाही, माझा ब्लॉग एंड करायचा आहे.
एंड करायचं. कृष्णाला बघून राधा हसली.
नीट मोठ्याने.
नाही, कृष्णाला काय, कृष्णाला बघून राधा हसली.
माझ्या हृदयात बसली देवाला.
हा हा हा.
सांगितलं की.
काय नाही ऐकलं मी परत.
मावशी, ती घाबरते, तू तिकडे तोंड कर की. समजा तोंड तिकडे कर. तिला माणसं माहिती घाबरते.
हा.
घ्या.
कृष्णाला बघून राधा हसली, स्नेहल माझ्या हृदयामध्ये बसली.
कोण स्नेहल?
तू.
माझं नाव स्वीटी आहे की.
हा, तुझं टोप पण नाव स्वीटी, पण शाळेत नाव काय?
नाही, पण मला स्वीटीच म्हणून ओळखते सगळी.
होय.
स्नेहल कोण आहे? जाऊ द्या, चला, सिदुरी झाली बांधून. आता बहुतेक जात नाही, 9 वाजत आले तर. तर ब्लॉगला इथं एंड करते. बाय.